नमस्कार, मी उदय गोंडिले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. तर आपण आहोत अहमदपूर येथील महात्मा गांधी महाविद्यालय या ठिकाणी. आज महात्मा गांधी महाविद्यालय या ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यशाळेसाठी या ठिकाणी आपल्या सोबत आहेत समाज कल्याण विभागाकडून आलेले मुळे सर आणि पठाण सर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. नेमकं कार्यशाळा हे कुठल्या संदर्भामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती त्याची सविस्तर माहिती आपल्याला या विद्यार्थ्यापर्यंत ते कशा पद्धतीने पोहोचणारी आहे तर ते माहिती आपण मुळे सरांकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत आहे. की जे आपण जी कार्यशाळा जी आयोजित करण्यात आलेली आहे त्या कार्यशाळेचा हेतू आणि नेमकं कोणकोणत्या योजना आहेत ते, ते विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही सांगणार आहात.
आज जी आता महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये आपण जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे, ही कार्यशाळा ही सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसंदर्भामध्ये आपण ही कार्यशाळा आयोजित केली होती. जे की चाल ज्या स्वाधार योजनेसाठी जे जे पात्र विद्यार्थी आहेत, जे की पात्र विद्यार्थी चालू वर्षामध्ये लाभापासून वंचित राहिले नाही पाहिजेत या दृष्टीनं आणि त्या विद्यार्थ्यांना या योजनेसंदर्भात योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे, अचूक अर्ज त्यांनी भरला पाहिजे आणि विहित मुदतीमध्ये अर्ज भरून त्यांना विहित मुदतीमध्ये आम्हाला लाभ देण्यासाठी जर समजा सोयी होईल किंवा त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या गोष्टीचा लाभ मिळेल यासाठी ही आजची कार्यशाळा आपण आयोजित केली होती. विद्यार्थ्यांमार्फत आज जी महाविद्यालयात कार्यशाळा झाली या महाविद्यालयामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा म्हणजे तालुकास्तरीय कार्यशाळा असल्यामुळे बरेच महाविद्यालयाचे विद्यार्थी आज इथे उपस्थित होते. महात्मा गांधी महाविद्यालयाने सुद्धा या योजना म्हणजे कार्यशाळा जी आहे ती म्हणजे चांगल्या पद्धतीनं करून घेण्यासाठी जी काही त्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी खरं तर महात्मा गांधी महाविद्यालयाचा पण आभारी आहे. त्यातल्या त्यात जी विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी आज मला शंभर टक्के अशी खात्री पटली आहे की आता जेवढं आपण मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाच्या आधारावरती सर्व विद्यार्थी जे आहेत ती अर्ज अचूक भरतील आणि विहित पद्धतीत भरतील. मागच्या वर्षीपेक्षा जास्तीत जास्त विद्यार्थी या योजनेचा यावर्षी पण लाभ घेतील असं मला वाटतं. म्हणून ही आजची जी कार्यशाळा झाली त्याबद्दल खरं तर सर्व तुमचं सुद्धा अभिनंदन की कारण तुमच्या मार्फत अजून ही योजना जी आहे किंवा या योजनेसंदर्भामध्ये विद्यार्थ्याला जास्तीत जास्त माहिती मिळणंही अपेक्षित आहे. जर विद्यार्थ्यांना ही माहिती व्यवस्थित मिळाली, त्यांना त्या योजनेपर्यंत जर गोष्ट कळाली, कारण सदर योजना जी होती ती योजना दोन हजार पंधरा सोळाला सोळा सतराला सुरू झालेली आहे, परंतु ती फक्त मागच्या वर्षीपर्यंत जे महानगरपालिका आणि जे जिल्हा स्तरावरील जे काही समजा महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयासाठी होती, परंतु दोन हजार चोवीस पासून ही योजना ही तालुका स्तरापर्यंत चालू झालेली आहे. आणि तालुका स्तरावर बऱ्याच विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आहेत ग्रामीण खेडे भागातून येणारे विद्यार्थी आहेत, त्यांनी तेवढं जास्त या टेक्नॉलॉजी सोबत असेल किंवा त्यांना त्या योजनांसंदर्भामध्ये जास्त कुठेही पाठपुरावा करत नसल्यामुळे ही विद्यार्थी बरेच वंचित राहतात. तर ती विद्यार्थी वंचित राहू नयेत, त्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा जास्तीत जास्त लाभ मिळाला पाहिजे यासाठी आपण ही आज कार्यशाळा घेतलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी स्वाधार योजना हे ग्रामीण भागापर्यंत जरी पोहोचलेली नसली तरी आज या ठिकाणी तालुका स्तरावर देखील विद्यार्थी ग्रामीण भागापर्यंत शिकत आलेले आहेत, शिकणार आहेत. पण आजपर्यंत या योजनेचा फायदा हा या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलेलाच नाही. मात्र आजपर्यंत हे फक्त जिल्हा स्तरावरच चालणारी या ठिकाणी स्वाधार योजना होती. आज आपल्या तालुक्या लेवलपर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे. या योजनेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असा या ठिकाणी आवाहन आपल्या समाज कल्याण अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडेले, अहमदपूर, लातूर.